सर्वांना नमस्कार. माझं नाव वैशाली सोनटक्के. मी पुण्यात बिबेवाडी येथे राहते आणि माझं लहानपण हैदराबाद येथे गेलं, शिक्षणही हैदराबादला झालं. आता मी पुण्यात स्थायिक आहे. मी यापूर्वी आयडिया सेल्युलरमध्ये फायनान्स मॅनेजर म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर मी ज्योतिष पंडित केलं. आता मी ज्योतिषाची प्रॅक्टिस करते प्रॉपरली. आणि मला म्हणजे ज्योतिष शिकतानाच ह्या सगळ्या गोष्टींची आवड निर्माण झाली की आपलं धर्म, हिंदू धर्म, आपली सगळी पुस्तकं, आपली सगळे धार्मिक पुस्तकं वगैरे वाचायची आवड पहिल्यापासूनच होती. आणि ही सरांचे एक मला एक आभार मानायचे की त्यांनी इतकं सुंदर म्हणजे ज्ञानसागर आमच्या पुढे उभं हे केलं आहे. त्यामुळे खूप वाचायलाही आनंद वाटला आणि सगळ्या आमच्या फॅकल्टीजही खूप छान होत्या. मी जीवन विद्या प्रशिक्षक अभ्यासक्रम केला आहे आणि त्यासाठी काम करायला मला ह्यापुढे खूप आवडेल. जीवनविद्या म्हणजे जीवन जगण्याची कला, हे पहिलंच वाक्य आमच्या पुस्तकात लिहिलेलं आहे. आणि हा कोर्स जॉईन करण्याचं कारण म्हणजे मी असंच जसं आता ताईंनी सांगितलं, रेडिओवर ॲडव्हर्टाईज वाचली आणि लक्षात आलं की अरे आपल्याला पण असंच काहीतरी वाचायचं आहे, करायचं आहे की जे आपल्या सनातन धर्म किंवा संस्कृतीचा प्रचार प्रसार करण्यास उपयोगी पडेल. आणि त्याच्यात आणखीनही काही लिहिलं होतं की लाईफ कोच म्हणजे तुमचं लाईफही तुम्ही बदलू शकता. तर हाही विचार केला की अगदीच दुसऱ्यांना नाही सांगू शकलो तर आपल्या आयुष्यात तरी हा फरक पडू शकतो. म्हणजे काही नाही त्यांना आपण तरी त्याचा प्रॅक्टिकल उपयोग करू. म्हणून हा कोर्स जॉईन केला आणि केल्यानंतर कळलं की तो नॉलेज खूपच जास्त आहे. म्हणजे अक्षरशः महासागर आहे तो नॉलेजचा. ते फक्त पुस्तक आहे पण त्याच्यात दिलेले रेफरन्सेस इतके आहेत आणि ते इतकं वाचन करायचं आहे की असं वाटलं अरे ह्याच्यासाठी पण आपल्याला वेळ कधी मिळणार आहे. <laughs> आणि मग पण माझ्या मिस्टरांनी पण सारखं मला आठवण करून करून सांगितलं की नाही तू तुझ्यासाठी तरी कर, म्हणून हा कोर्स मी जॉईन केला. आणि पूर्वी असं वाटायचं, म्हणजे हा कोर्स जॉईन करायच्या आधी मला असं वाटायचं की म्हणजे जेव्हा जेव्हा हे स्युडो सेक्युलर्स मीडियामध्ये बोलतात किंवा काय, किंवा कोणी असं म्हणतं की पहिले वाक्य मला असं आवडत नाही की इंडियन मायथॉलॉजी कोणी म्हटलं. ॲक्च्युअली इंडियन मायथॉलॉजी हा मायथॉलॉजी नाहीच आहे, आपलं ही हिस्ट्री आहे. आणि मी हे सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करायचे, पण त्याचं असं काही बेसिक म्हणजे बेसिक नॉलेज असतं आपल्याला, पण आपल्याला माहीत नसतं की अरे वेद पुराणात काय लिहिलेलं आहे, जेणेकरून आपण छाती ठोकपणे सांगू शकतो हां हे प्रूफ आहे माझ्याकडं. पण इथं आल्यानंतर कळलं की अरे हो, माझ्याकडं मला तर प्रूफ मिळालंय की वेदांमध्ये काय सांगितलंय, उपनिषदांमध्ये काय सांगितलं आहे. अगदी कुमठेकर सरांनी जेव्हा हिंदू मानसशास्त्र शिकवलं तेव्हा कळलं की अरे मानसशास्त्र पण आपल्याकडूनच गेलेलं आहे, की जे पाश्चात्यांनी आपल्या नावावर थोडंसं त्याला मॉडिफिकेशन करून स्वतःच्या नावावर हे केले, म्हणजे अनेक सायकोथेरपी म्हणा किंवा काय. त्यामुळे या कोर्समध्ये आल्यानंतर अक्षरशः म्हणजे ज्ञानाने समृद्ध झालेले आहे. आणि नंतर लक्षात आलं की जेव्हा पाटुकले सरांनी एक आम्हाला सर्वे करायला सांगितला होता की तुम्ही असा एक सर्वे करा की एकतर हॅपीनेस म्हणजे लोकांना असं विचारा की प्रत्येक वयोगटामध्ये प्रत्येकाची आपापली एक यशाची संकल्पना असते किंवा एक आनंदाची संकल्पना असते. म्हणजे ही गोष्ट माझ्या आयुष्यात घडल्यानंतर मला जास्त आनंद कशात होईल, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये राहण्याचा आनंद होईल का कोणाला पैसे मिळवण्याचा आनंद होईल. तर मी बऱ्याच जणांना ते दिलं होतं. अर्थात रिस्पॉन्स खूप कमी आला, पण ज्यांचा आला तो तरुण वर्गाचा जास्त होता. आणि त्याच्यात त्यांनी बरेच जणांनी असं लिहिलं की हां, मला करिअरमध्ये हे अचिव्हमेंट करायचं आहे, मग मी आनंदी राहीन. तर तेव्हा लक्षात आलं की आपल्याकडं यश म्हणजे फक्त पैसे मिळवणं किंवा माझ्याकडे 2 गाड्या असल्या पाहिजेत, माझ्याकडे 2 बंगले असले पाहिजेत किंवा मी एका विशिष्ट पदावर पोचल्यानंतर मी आनंदी राहीन किंवा हेच माझ्यासाठी यश आहे. जेव्हा हे अभ्यासक्रम सुरू केल्यानंतर यशस्वी जीवनाची व्याख्या असं तर एक आमच्याकडे एक हे आहे त्याच्यामध्ये लेसन आहे. त्याच्यात लिहिलं होतं की यश म्हणजे केवळ तुम्ही एखाद्या पदावर पोचणं नाही, तर आपल्या भारतीय सनातन संस्कृतीप्रमाणे यश म्हणजे तुम्ही किती त्याच्यात आनंदी राहता किंवा आत्मिक समाधान तुम्हाला किती मिळतं. मग मी त्या लोकांना सांगायचा प्रयत्नही केला की अरे यश म्हणजे केवळ तू त्या पदावर पोचलास किंवा तू एक विशिष्ट अशी मॉनिटरी अचिव्हमेंट केली म्हणजे यश नाही. तर यश म्हणजे तुला ते केल्यानंतर बास, आता ठीक आहे, हे मिळालं ना मला, हे मला समाधान आहे, पुढचं मिळालं तरी चालेल, नाही मिळालं तरी चालेल. तर हे जेव्हा समाधान मिळतं तेव्हा माणूस अपयशाने पण खचून जात नाही. आणि हेच आपले भारतीय ज्ञान परंपरेत सांगितलेलं आहे. म्हणजे यशस्वी जीवनाची व्याख्या ह्याच्यामध्ये पण हे सांगितलेलं आहे की तुम्ही आलेल्या समस्यांना तोंड देऊन यश कसं मिळवायचं आणि मिळालेल्या यशाने हुरळून कसं नाही जायचं, ते कसं मेंटेन करायचं आणि जरी त्याच्यानंतर अपयश आलं तरी ते अपयशातनं पण मार्ग कसा काढायचा. तर हे सगळं आपल्या वेद, उपनिषद ह्यांच्यामध्ये, दर्शन, शास्त्र ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. हे मला ह्याच्यातून कळलं. आणि मग विचार केला की मानसशास्त्र किंवा काउन्सेलिंग ह्याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं की लोकांना ह्या चांगल्या मार्गात आपण आणायचं, हे वाचन करायला लावायचं. आणि मी जेव्हा ज्योतिषाची प्रॅक्टिस करते तेव्हा अशा अनेक वेळेला लक्षात येतं की लोक अपयश आल्यानंतरच या गोष्टीकडे वळतात. म्हणजे अरे आता अडथळे आलेत जीवनात, अडथळे, लग्न ठरत नाही, मग अरे कधी योग आहे, किंवा नोकरी मिळत नाही त्याचा योग कधी आहे. पण त्याच्या आधी कोणीही विचारायला येत नाही की अरे मी कुठली उपासना करू.
हे जेव्हा प्रॉब्लेम येतात तेव्हाच येतात. तर मी असं ठरवलं की त्यांना आपण आधीपासूनच सांगायला सुरुवात करायची. जेव्हा ते योग कधी आहेत विचारायला आल्यानंतरच आपण सांगायचं की ठीक आहे, तुम्ही योग आहेत, पण त्या योगासाठी तुम्ही एक विशिष्ट तुमचं आध्यात्मिक हे वाढवा किंवा तुम्ही वाचन करा. हे हे सांगितल्यानंतर मग त्यांना काउन्सिलिंगची पण गरज पडत नाही. आपोआप त्यांचं वाचन वाढतं. तर ह्या गोष्टी मला या क्लासमध्ये पण शिकायला मिळाल्या. आणि जेव्हा मी हे यशस्वी जीवनाची व्याख्या वाचली, तेव्हा कळलं की आपल्या भारतीय सनातन संस्कृतीमध्ये यशस्वी जीवन म्हणजे काय, तर केवळ पैसा, भौतिक विचार नाही की चला आज पैसा मिळाला, आपण एन्जॉय केलं, संपला विषय, असं नाही. तर त्याच्यामध्ये आंतरिक तुमचं समाधान, आत्मज्ञान मिळवण्याची ती वृत्ती ती वाढायला पाहिजे. तर ह्या गोष्टी लक्षात आलं. आणि आपल्याकडे अनेक अशी उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये व्यक्ती समाधानी राहतो, त्याच्यात आयुष्यात येणाऱ्या सगळ्या समस्यांवर ते स्वतःच प्रयत्न करतो की त्यातून बाहेर कसं पडायचं. आणि ह्याच्यासाठी आपलं मानसिक संतुलन चांगलं असावं, मानसिक शांतता मिळावी. जेव्हा व्यक्ती मनाने हे समृद्ध होतो किंवा मनाने तो जेव्हा स्ट्रॉंग असतो तेव्हाच त्याला कळतं की आपण पुढे काय करायचं. तर हे लक्षात आलं आणि अनेक गोष्टी ह्या मला या कोर्समध्ये लक्षात आल्या आहेत. तर योग आपल्या जेव्हा जेव्हा आपण यश म्हणतो, एखाद्याला आयुष्यात जेव्हा यश मिळवायचं असतं, तर ते यश मिळवताना आपल्या संस्कृतीमध्ये अनेकदा प्रॉब्लेम्स येतात किंवा मिळवताना कुठल्या मार्गाने यायचं हे कळत नाही. त्यासाठी त्यांनी यश म्हणजे नुसतं बाह्य यश नाही, तर तुमचं आंतरिक यश पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या सद्गुरूंचं थोडं मार्गदर्शन पाहिजे. आपल्याला आध्यात्मिक विषयांची आवड पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आपल्या कुटुंबाचाही सपोर्ट पाहिजे. आता आजकाल कुटुंबाचा सपोर्ट म्हणजे काय, कोणी एकमेकांना वेळ देत नाही, तर तो वेळ एकमेकांनी द्यायला पाहिजे, जेणेकरून व्यक्तीला आपले प्रॉब्लेम शेअर करायलाही कोणीतरी घरात पाहिजे आणि ते प्रॉब्लेम समजून घेणारे पण पाहिजेत. तर कुटुंबालाही आपल्याकडे खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे पुरुषार्थ, तर चारही पुरुषार्थांचं जेव्हा अभ्यास पुस्तकात वाचलं तेव्हा कळलं की पुरुषार्थ म्हणजे नुसतं पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष. आता हे धर्म म्हणजे काय, तर धर्म हा इतका महत्त्वाचा आहे की तुमचं अर्थ आणि काम हे अचीव्ह करताना पण आपल्याला धर्माची व्याख्या समजते की अरे जेव्हा आपण पैसा मिळवतो आणि आपल्या इच्छा पूर्ण करतो ते आपण धर्मानेच केलेला पाहिजे. म्हणजे अनैतिक पैसा मिळवणं किंवा भ्रष्टाचाराने पैसा मिळवणं हे नको. कुठले आपण अगदी गाडीवर जाताना पण ट्रॅफिक नियमांचं पालन करणं हा पण आपला धर्मच आहे खरं तर.
तर त्यामुळे धर्मांचं पण त्यांनी आपल्या सनातन संस्कृतीमध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. आणि धर्म म्हणजे नैतिकता, कर्तव्य, अर्थ अर्थ म्हणजे आर्थिक, अर्थात आपल्या ह्याच्यामध्ये नुसतं त्यांनी आत्मिक समाधान नाही तर अर्थ कमवणं म्हणजे पैसा कमवणं हा पण एक महत्त्वाचा भाग आपल्या पुरुषार्थांमध्ये आहे. तर आणि त्याच्यानंतर इच्छा, आपल्या इच्छा पूर्ण होणं. आता इच्छा म्हणजे काय, ती इच्छा पण आपली सदिच्छा असली पाहिजे आणि जे आपलं आणि दुसऱ्यांचंही कल्याण करणारी इच्छा असली पाहिजे. आणि मोक्ष, आता अंतिम ध्येय हे व्यक्तीचं कायम मोक्षाकडे जाणार हवं. अर्थात प्रत्येकाला मोक्षाकडे जाण्याची इच्छा निर्माण होणं हे आपल्या शेवटी पूर्वसंचितानुसारच घडतं, पण त्या मार्गाने तरी आपण विचार केलेला बरा असतो. म्हणजे की चला आध्यात्मिक मार्गात लागलोय म्हणजे मग ती एक आत्मिक शांतता पण मिळते, समाधान पण मिळतं आणि आपल्याला पुढे जाण्याची इच्छा होते की आता आपल्याला मोक्षाच्या मार्गाने जायचं आहे. थोडीशी विरक्ती येते इतर गोष्टींमधनं. तर याच्यासाठी या सर्व गोष्टींमध्ये पण संतुलन साधणं आवश्यक आहे असं आपल्या भारतीय ज्ञानपरंपरेत सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी आध्यात्मिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक हे मार्गावर पण व्यक्तीची प्रगती होते. धर्माचे पालन करून अर्थ आणि काम मिळवणं आणि अंतिमतः मोक्षाकडे वाटचाल करणं हे आपल्या भारतीय ज्ञान परंपरेत महत्त्वाचं सांगितलेलं आहे. <clears throat> पण अर्थ आणि कामाच्या मागे धावणं हे क्षणिक सुख देतं. म्हणजे मला आज गाडी मिळाली, मोठी गाडी, त्याच्यानंतर मला वाटेल की आता आणखीन एक मोठी गाडी घ्यावी, त्याच्यानंतर मोठा बंगला घ्यावा, त्याच्यापेक्षाही मोठा बंगला घ्यावा, म्हणजे ही नेव्हर एंडिंग स्टोरी होते. पण कुठेतरी हे थांबवायला हवं, हे आपलं सनातन संस्कृती सांगते. म्हणजे आपले वेद उपनिषद कधीही आपल्याला म्हणत नाही की तुम्ही सुरुवातीपासूनच विरक्तीच्या मार्गावर जा, पण तुमचं अर्थ आणि काम हे करता करताच तुम्ही धर्माच्या मार्गाने मोक्षाकडे वाटचाल करा. तर कुठेतरी हे थांबण्याचे पण आपल्याला गरज ते सांगतात. आणि मोक्ष हे अंतिम ध्येय मानल्याने शाश्वत आनंद व्यक्तीला मिळतो. शारीरिक, मानसिक, आध्यात्मिकदृष्ट्या व्यक्ती सक्षम बनते. आणि योगाचं महत्त्व आपल्याकडं खूप आहे. तर योग म्हणजे केवळ शारीरिक नव्हे तर मानसिकरित्या पण व्यक्तीला शांतता देतं, समाधान देतं. स्वतःला समजून घेण्याची, स्वतः समजून घेणे, भावनांवर नियंत्रण ठेवणे, चित्तवृत्ती निरोध असं पतंजली योगसूत्रात सांगितलेलं आहे. तर चढ उतारांना सामोरे जाण्याची पण शक्ती योग देतो. तर नियमित योगाभ्यास, ध्यानधारणा करणे आणि मनाला शांतता देतात. आणि त्याच्यानंतर आहे आपल्या भगवंतांनी सांगितलेला गीतेतला कर्मयोग, फळाची अपेक्षा न करता कर्म करणे. आता सगळे म्हणतील की अरे फळाची अपेक्षा नाही केली तर मग प्रमोशन कसं मिळणार? जर समजा मी काम केले आणि मला जर प्रमोशन नाही मिळालं तर शेवटी ते वाईट वाटणारच. पण त्याच्यात असंही आमच्या ह्याच्यात सांगितलेलं आहे, म्हणजे आमच्या पुस्तकामध्ये, की जरी तुम्हाला नाही मिळालं तरी वाईट वाटून घेऊ नका, तुम्ही तुमचं काम करत राहा, कधी ना कधीतरी तुम्हाला त्याचं फळ मिळणारच आहे. तर अशा अनेक समस्या आहेत ज्या आधुनिक युगात पण आहेत आणि ज्या ह्या आपल्या वैदिक ह्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. म्हणजे आपल्याकडे जे ज्ञान आहे ते अनेक युगांपर्यंत ॲप्लिकेबल आहे असं आपण म्हणू शकतो. तर कर्मयोग ह्या बाकीच्या दुर्गुणांपासून आपल्याला बाजूला ठेवतो, कारण मग अहंकार वाढीस लागत नाही, यश मिळालं तरी अहंकारी व्यक्ती होत नाही. त्याच्यानंतर अपयश मिळालं तरी खचून जात नाही, मानसिकरित्या तो एकदम सक्षम राहतो की पुढे काय करायचं ह्याची त्याला ताकद मिळते. त्याच्यानंतर दुसरं आहे की अधिक कर्मयोग हा व्यक्तीला अधिक कार्यक्षम आणि शिस्तबद्ध करतो. म्हणजे मला कुठल्याही परिस्थितीत माझं काम जबाबदारीने पूर्ण करायचंय ही एक भावना राहते. तर भारतीय तत्वज्ञान हे निष्क्रिय न राहता प्रत्येक समस्यांवर आपण स्वतः समाधान कसं शोधायचं हेच शिकवते. ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट आपल्याकडे सांगितली की सद्गुरू आणि ऋषींची भूमिका. पूर्वी आपल्याकडे प्राचीन काळी अनेक ऋषींचे आपण संतांचं साहित्य वाचतो किंवा ऋषींनी दिलेली शिकवण वाचतो. त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये त्यांनी आपल्याला एक मार्ग सुचवलेला आहे. म्हणजे आत्ताच्या युगात काय झालंय की आपण प्राचीन ग्रंथ म्हणजे हे केवळ अध्यात्म असं समजलेलं आहे, पण त्याच्या मागचं जे नॉलेज आहे किंवा त्याच्या मागचं जे सायन्स आहे हे आपल्याला लोकांना सांगावं लागेल. असं मला ह्या कोर्स नंतर अशी जाणीव व्हायला लागली की त्याच्या प्रत्येकाच्या मागे काहीतरी सायन्स आहे आणि त्यांना जे सांगायचं आहे ते प्रत्येक युगात ॲप्लिकेबल आहे. त्यामुळे ह्या ज्ञानपरंपरेत जे सद्गुरू आणि प्राचीन मुनींनी यशाच्या आणि मोक्षाच्या मार्गावर जाण्यासाठी जे मार्गदर्शन केलेलं आहे ते पण फार महत्त्वाचं आहे. त्यांचे विचार, त्यांची शिकवणी हे व्यक्तीला प्रत्येक कुठल्या ना कुठल्या तरी ह्याच्यामध्ये दिशा देतातच. म्हणजे एखाद्याला सद्गुरू असतील तर अनेक प्रॉब्लेम्समध्ये ते आपल्याला मदत करतात. म्हणजे भलेही ते आध्यात्मिक गुरु असतील पण ते तुम्हाला आर्थिकदृष्ट्या पण कसं वागायचं हे पण ह्याचं पण मार्गदर्शन देतात. त्याच्यानंतर योग्य आणि अयोग्य गोष्टीतला संभ्रम ते दूर करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या प्राचीन भारतीय तत्वज्ञानात सांगितलेल्या आहे, ज्या आता आधुनिक युगात पण सगळ्या तशाच्या तशा ॲप्लिकेबल आहेत. फक्त आपल्याला ती बघण्याची दृष्टी हवी किंवा ती समजण्याची एक भावना हवी आणि लोकांनाही सांगण्याची एक आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि ती प्रेरणा आता या क्लासमधून आम्हाला मिळालेली आहे. तर योग्य आचरण, ज्ञान, अनुभवाचे बोल, अनुभवाचे बोल आपण बरेच वेळेला आपल्या घरातनं पण ऐकत नाही. म्हणजे अनेक वेळेला ज्येष्ठांचा आपल्याकडे आपण मान ठेवत नाही की अरे जाऊ दे, आईला काय कळतं, म्हणजे बाहेरच्या जगात काय चाललंय हे तिला कळत नाही असं मुलांना वाटतं. पण त्यांना हे माहीत नसतं की त्या अनुभवाच्या बोलातूनच तुम्हालाही शिकायचंय की बाहेर कसं वागायचं. ते त्यांना नंतर ते जेव्हा आई वडील होतात तेव्हा कळतं. तर आत्तापासून आपण त्यांना हे जर ज्ञान दिलं की बाबा तुम्ही त्यांचं ऐका आणि मग तुम्ही ठरवा काय करायचं. तर आजच्या पिढीला जे स्वातंत्र्य हवंय ना ते हेच हवंय की आम्हाला आमच्या मनासारखं करू द्या, पण त्याचबरोबर त्यांनी ते अनुभवाचे बोल ऐकण्याची पण आपण त्यांना शिकवण लहानपणापासूनच दिली पाहिजे.
तर योग्य आचरण, अनुभवाचे बोल, नैतिक आचरण ह्या शिकवणी ह्या आपल्याला आपल्या घरातूनच मुलांना दिल्या पाहिजेत. तर त्यामुळे त्यांना योग्य निर्णय घेण्याची आणि कृती करण्यात पण मदत मिळेल. असं आधुनिक काळ, जसं हे प्राचीन काळातलं जीवनाचं सूत्र आहे, ते आजच्या आधुनिक काळात पण हे तसंच्या तसं लागू पडतं. फक्त आपल्याला ते लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे, असं मला ह्या कोर्समध्ये कळलेलं आहे. त्यामुळे सरांचे पण खूप धन्यवाद. आणि समाजाला काहीतरी देण्याची जी मानसिकता आहे ती पण ह्या आपल्या कोर्सच्या ह्याच्या माध्यमातून कळली की आपल्याकडे जे आपल्याला जे मिळाले, म्हणजे इतके दिवस मी फक्त जे माझ्या संपर्कात येणाऱ्या लोकांना सांगत होते की अरे नाही, हे मायथॉलॉजी नाही आहे हिंदू. पण आता कळलं की आपण केवळ ओळखीच्या लोकांनाही नाही सांगायचंय, तर आपल्याला जे ओळखीचे नाही आहेत त्यांच्यापर्यंत पण आपल्याला पोहोचायचं आणि जितके जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू तितकं जास्तीत जास्त आपल्याला त्याचा प्रचार आणि प्रसार करता येईल. तर समाजाला काहीतरी देण्याची मानसिकता हवी, त्याग, परोपकार ह्या भावना तर बऱ्याच लोकांमध्ये असतात, पण बरेच वेळेला आपण परोपकार करतो पण त्याग करून परोपकार करत नाही. म्हणजे मला एखादी वस्तू हवी असेल तर मी नाही करणार, पण मी त्यांना ती वस्तू घेऊन देईन, पण जेव्हा मला नको असेल तेव्हा मी ती देईन, त्यांना देईन. तर ह्या गोष्टी आपल्या भारतीय ज्ञान परंपरेत ज्या सांगितलेल्या आहेत त्या आपल्या तशाच्या तशा आत्ता पण ॲप्लिकेबल, आणि आपण जर ह्या सगळ्या फॉलो केल्या तर मला वाटतं सगळ्यांचं आयुष्य समृद्ध होईल. आणि ही पिढी जी आत्ता आपण आत्ता पिढी बदलली आहे, पिढी बदलली आहे जी म्हणतोय, तर आपण त्यांना पण बदलू शकतो. आणि हे ज्ञान मला असं वाटतं की धार्मिक हे शिक्षण किंवा हे सगळं ज्ञान आपण त्यांना घरातूनच दिलं पाहिजे, आणि घरातून देण्यासाठी आपण मुलांच्या आधी त्यांच्या पेरेंट्सना द्यायला पाहिजे की जेणेकरून ते त्यांच्या मुलांना देऊ शकतील. तर अशा प्रकारे मला असं वाटतं की हीच यशस्वी जीवनाची व्याख्या आहे. म्हणजे जे प्रशिक्षक आहेत त्यांचंही त्याच्यात यश आहे, आणि जे म्हणजे जे म्हणजे आपल्याकडनं ज्यांनी जे जाणून घेतील त्यांना पण ते आयुष्यात यश मिळण्यासाठी उपयोगी पडेल. आणि हा कोर्स खरं मी सकाळीच पण सरांचे आभार मानलेत, पण त्याचबरोबर मला आमचे इतर फॅकल्टी जे आहेत, उदय कुमठेकर सर असतील, अवंतिका टोळेताई असतील आणि जोशी सर असतील, ते पण इतकं सुंदर आम्हाला शिकवण दिली आहे. अनेक गोष्टींचं त्यांना ज्ञान आहे. म्हणजे अक्षरशः तो जो एक तास होता ना तो कसा जायचा कळायचंच नाही. हे फक्त त्यांचं ऐकायचं आणि नोट करून घ्यायचं. त्यामुळे तो एक तास गेल्यानंतर कळायचं अरे वेगळ्याच जगात होतो आपण. <laughs> तर त्या सर्वांचे आभार. खरं तर ते आज आम्हाला भेटले असते तर खूप बरं वाटलं असतं.
आणि त्या ओढीने पण आलो होतो. म्हणजे पाटुकले सरांना भेटल्यामुळे पण खूप छान वाटलं. पण सगळेच टीचर जर भेटले असते तर आणखीनच छान, दुधात साखर पडली असती. <laughs> आणि तसंच वेदांत आणि अपूर्वाने खूप मदत केली. अगदी म्हणजे माझं रेकॉर्डिंग डाउनलोड होत नव्हतं तेव्हा एक तासभर त्यांनी स्वतःचा वेळ घालून पुन्हा अपूर्वाने चौकशी पण केली. सगळ्यासाठी त्यांचे पण खूप आभार. सर्व शिक्षकांचे आभार आणि पाटुकले सरांचे खूपच आभार की तुम्ही आम्हाला एक योग्य दिशा दिली. जे खरंच इतक्या दिवसापासून करायचं मनात होतं ते आता आम्ही करणार आहोत. त्याबद्दल तुमचे आशीर्वाद हवेत आणि मार्गदर्शन यापुढेही लागणार आहे. धन्यवाद.